मस्त आता रेडी झालेलो आम्ही, चला निघायचं, चला. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला कोकणात, तुम्ही पण येताव ना, चला. तर मित्रांनो, ही आहे आपली शाईन आणि ही आहे प्रशांत मित्राची स्प्लेंडर. त्याच्यासोबत आहे त्याच्या मामाचा मुलगा. कसं वाटतंय फर्स्ट टाइम तुझी राईड आहे आपली गणपतीला जाण्यासाठी?
मस्त वाटतंय एकदम.
मस्त आहे ना? कसं वाटतंय? मस्त ना? रेडी ना? चला. तर मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि हा जो नजारा आहे ना तो बघायला आम्ही इथे थांबलो. आणि या साईडला भात शेती पण आहे, ती सध्या तर तुम्हाला दिसते का नाही काय माहिती नाही, पण म्हणजे एक नंबर नजारा, एक नंबर. तर आमच्यासोबत आहे ना प्रशांतच्या मामाचा मुलगा आलाय. आणि गणपतीमध्ये बाईकवर गावी जाण्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आता, तर आपण त्याला विचारूया कसा वाटला.
चांगलं वाटलं. ट्रॅफिक नसते तर आपण अजून इतक्यात जरासं पुढे पोहोचलो असतो.
पुढे पोहोचलो असतो. हा बरोबर आहे. ट्रॅफिक तर भरपूर होती मित्रांनो, तरी पण आम्ही कसं बसा आम्ही आलो, कारण की आम्ही कसे जुने रायडर आहे ना त्यामुळे. आणि प्रशू रायडर यो बाईकवरती आम्ही पॅकिंग कशी केलेली आहे बाईक शकतोय बघा, प्रॉपर तसेच तसंच आहे. कारण की ही टेक्निक आहे ना भाई, टेक्निक आहे भाई बांधायची, माहिती आहे का. बघा गाड्या बघा कशा झाल्या, हे बघा एकदम चॉकलेटी चॉकलेटी झाल्या, चॉकलेटी चॉकलेटी. हे बघा पाय बघा, पाय दाखव रे. हा, तुझे पाय दाखव, ह्याचे पाय.
शूज घातलेले म्हणून बरं झालं.
हा शूज घातलेले. हे बघा ह्याचे पाय बघा, आज शपथ भाई वाटत लागले पायाचे. अजून थोडंसं पुढे जाणार आम्ही माणगाव महाड वगैरे करत पोलादपूर पर्यंत तुम्हाला पूर्ण हा आम्ही व्ह्यू दाखवतो. तर चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आता पावसाला पण सुरुवात झालेली आहे बघा, आणि मस्त आता रेडी झालेलो आम्ही. चला निघायचं, रेडी, चला.
तर मित्रांनो, आम्ही एका ढाब्यावरती पोचलो आणि आम्ही तिथे घेतले वडापाव, त्याच्यासोबत चाय सुद्धा, कारण प्रशांतच्या भाच्याला खूप भूक लागली, त्यामुळे आम्ही हे घेतले वडापाव, त्यासोबत चाय.
चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी वडापाव आणि चाय खाऊन झालेला आहे आणि आता आपण कोलाडला पोचलेलो आहे इथे, आणि आता इथून निघत आहे आपण पोलादपूर. पाऊस सुरू झालाय, तर आपण आता रेनकोट घालून घेऊया पटापट, नाही तर आपण भिजू.
तर मित्रांनो, हा कोकणामधला मी हिरवागार निसर्ग पाहून इथे थांबलो आणि मन एकदम शांत करून घेतलं.
आणि मस्त एकदम हिरवं हिरवगार झालेला आहे.
तर फायनली मित्रांनो आपण पोलादपूरला पोहोचलेलो आहोत आणि आम्ही इथे वडापाव घेतले, वडापाव खाल्ले आणि प्रशांत प्रशांतच्या गावी गेला आणि मी माझ्या गावी निघालो.
बाय बाय, चला बाय. अहो जोश घसर पडला जोश.
तर मित्रांनो फायनल मी माझ्या गावी म्हणजे मी वाडीवर आमच्या पोहोचलो आणि हा पाहू शकता सुंदर नजारा कशेडी घाटाचा आणि समोर स्वामी समर्थांचं मंदिर.
कशेडी घाटामध्ये आत्ता आहे ना एकदम असा माहोल झालाय ना की कोण एकटं जाऊच नाही शकत. हे खूप वाईट पण वाटतं आणि का आता बोलू नाही शकत मी आता त्याच्यावरती. तर आता चला फायनल आपण इथं आलोय सुखरूप. आता इथून आपण चाललोय घरी.
फायनली मित्रांनो मी माझ्या घरी पोहोचलो आहे आणि हे पाहू शकता माझ्या पाठीमागं हे माझं घर. मी आता आजीला आवाज देतो आणि ही बाईक मी इकडे पार्क केलेली आहे.
चला तर मित्रांनो आता मस्त वगैरे फ्रेश होतो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.